नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, दर वर्षाच्या शेवटी 31 डिसेंबर येतो. हा दिवस असतो सरत्या वर्षाला निरोप देण्याचा. येणाऱ्या नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलं जातं. हे सरते वर्षसुद्धा आठवणींची उजळणी करून इमोशनल होऊन आपल्याला काहीतरी सांगू पाहतं. ते काय म्हणतं आहे ते ऐका या कवितेतून. निरोप सरत्या वर्षाचा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. आज एकदा शेवटचं माझ्यासोबत धुंद व्हाल. आज एकदा शेवटचं माझ्यासोबत धुंद व्हाल. आजची संध्याकाळ तुम्ही सगळे माझ्यासोबतच घालवाल. आज एकदा शेवटचं माझ्यासोबत धुंद व्हाल. आजची संध्याकाळ तुम्ही सगळे माझ्यासोबतच घालवाल. उद्या मला आठवाल का ते काही माहीत नाही. उद्या मला आठवाल का ते काही माहीत नाही. नवीन वर्षात जाल तुम्ही, मी तिथे असणार नाही. उद्या मला आठवाल का ते काही माहीत नाही. नवीन वर्षात जाल तुम्ही, मी तिथे असणार नाही. काही दिवस माझ्यासोबत थोडे कठीण गेले असतील. काही दिवस माझ्यासोबत थोडे कठीण गेले असतील. काही सुखाचे क्षणसुद्धा आपल्याला मिळाले असतील. काही दिवस माझ्यासोबत थोडे कठीण गेले असतील. काही सुखाचे क्षणसुद्धा आपल्याला मिळाले असतील. माझं स्वागतही जोरदार होतं, पण आता निरोपाची वेळ आहे. माझं स्वागतही जोरदार होतं, पण आता निरोपाची वेळ आहे. येणाऱ्याला जायचंच असतं, नियतीचा सारा खेळ आहे. माझं स्वागतही जोरदार होतं, पण आता निरोपाची वेळ आहे. येणाऱ्याला जायचंच असतं, नियतीचा सारा खेळ आहे. उद्या तुमच्या घरामधलं भिंतीवरचं कॅलेंडर बदलेल. उद्या तुमच्या घरामधलं भिंतीवरचं कॅलेंडर बदलेल. मी असताना राहिलेलं सारं नव्या वर्षी नक्की घडेल. उद्या तुमच्या घरामधलं भिंतीवरचं कॅलेंडर बदलेल. मी असताना राहिलेलं सारं नव्या वर्षी नक्की घडेल.
नवे संकल्प नवीन आशा, नव्या वर्षाची नवी पहाट. नवे संकल्प नवीन आशा, नव्या वर्षाची नवी पहाट. मी जातोय, आता चाला नव्या वर्षाचा पकडून हात. नवे संकल्प नवीन आशा, नव्या वर्षाची नवी पहाट. मी जातोय, आता चाला नव्या वर्षाचा पकडून हात. मी जातोय, आता चाला नव्या वर्षाचा पकडून हात. मित्रांनो, जाणाऱ्या वर्षाला निरोप कसा देताय तुम्ही? नव्या वर्षाच्या स्वागताचा प्लॅन काय आहे? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.